नमस्कार मित्रांनो, समाजसेवक संतोष तोडकर सर, रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या दावणीला एका नवीन आदत खोंडाची एंट्री झालेली आहे. त्या खोंडाचं नाव आहे साई. मित्रांनो, या साईची खरेदी रोख रक्कम तब्बल साडेसात लाखाला केलेली आहे. मित्रांनो, आज साईचा पहिला मैदान असणार आहे. तो कोणत्या मैदानात पळणार आहे आणि कोणासोबत पैरा आहे, मी खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, आज वार गुरुवार, दिनांक नऊ मे रोजी, ठिकाण आहे मौजे मलवडी, तालुका फलटण येथे मित्रांनो हे मैदान आहे. या मैदानात आज आपला साई शंभर टक्के पलताना दिसणार आहे. समाजसेवक संतोष तोडकर सर व रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांच्या नावाने पहिल्यांदाच हा साई आजच्या मलवडी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आजच्या मलवडी मैदानासाठी साईचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, साईचा पैरा आहे घरचीच गाडी असणार आहे. म्हणजेच काय, समाजसेवक संतोष तोडकर यांचा रणवीर आणि साई ही गाडी आजच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. या गाडीचे ड्रायव्हर असतील विठ्ठल नाना बुतकर. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व समाजसेवक संतोष तोडकर सर यांच्यात नावाने पळणारा साई आणि रणवीर ही घरचीच गाडी आज मलवडी मैदानात दिसणार आहे. नक्कीच गुलाल घेतील हीच आपण अपेक्षा करूया. धन्यवाद मित्रांनो.